नमस्कार, vandna Devarkar यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपले केस सुंदर आणि निरोगी ठेवण्यासाठी आपला आहार, जीवनशैली आणि वातावरण याचा आपल्या केसावर खूप मोठा परिणाम होत असतो. आपले केस सुंदर आणि निरोगी ठेवण्यासाठी व त्याची काळजी घेण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स आज पाहूया. चला तर बघूया अशाच काही महत्त्वाच्या टिप्स. नंबर वन, दिवसातून एकापेक्षा जास्त वेळा केस धुवू नका. केस धुताना खूप गरम किंवा खूप थंड पाणी वापरणे टाळा. दोन, केस ओले असताना हळुवारपणे हाताळा, कारण ते ओले असताना तुटण्याची शक्यता जास्त असते. तीन, ओले केस टॉवेलने जास्त खसाखसा पुसू नका. अलग करण्यासाठी जाड किंवा रुंद दात असलेला कंगवा वापरा. चार, शक्य असेल तेव्हा तुमचे केस नैसर्गिकरित्या हवेत कोरडे होऊ द्या. पाच, केसांच्या वाढीसाठी आणि रक्ताभिसरण वाढवण्यासाठी आपल्या टाळूला नियमितपणे तेलाने मालिश करा. टिप नंबर सहा, तुमच्या केसांसाठी कोणते कंडिशनर योग्य आहे हे शोधून काढा व ते वापरा. टिप नंबर सात, केस धुतल्यानंतर त्याचे कंडिशनिंग करणे ही केस मऊ चमकदार ठेवण्यासाठी एक महत्त्वाची पायरी आहे. टिप नंबर आठ, केसांसाठी योग्य शॅम्पू निवडा. चुकीचे शॅम्पू वापरल्याने केसांचे नुकसान होऊ शकते. टिप नंबर नऊ, शक्यतोवर ऑर्गॅनिक उत्पादनांचा वापर करा. आवळा, कोरफड, मेथीदाणे, कढीपत्ता यांचा वापर करा. टिप नंबर दहा, तुम्ही आठवड्यातून किती वेळा केसांना शॅम्पू लावता यावर देखील केसांचे आरोग्य अवलंबून असते. टिप नंबर अकरा, आपल्या केसांची गरज ओळखून त्यानुसार केस धुण्याचे वेळापत्रक ठरवा. टिप नंबर बारा, आहारात भरपूर प्रमाणात भाज्या, फळे, हिरव्या पालेभाज्या, सॅलेड घ्या व भरपूर प्रमाणात पाणी प्या. टिप नंबर तेरा, आहारात नट्स, अक्रोड, काजू आणि बदाम यासारख्या पदार्थांचा समावेश करा. टिप नंबर चौदा, प्रोटीनच्या कमतरतेमुळे केस कमकुवत व ठिसूळ केस होतात, तसेच ते निस्तेज होतात व गळतात. टिप नंबर पंधरा, केसांच्या आरोग्यासाठी प्रथिने अत्यंत आवश्यक आहेत, म्हणून दररोज आहारात किमान पंचेचाळीस ग्रॅम प्रथिने घ्या.
टिप नंबर सोळा, केस निरोगी ठेवण्यासाठी आणि तुटणे टाळण्यासाठी केसांच्या मुळाशी मालिश करणे आवश्यक आहे. टिप नंबर सतरा, दररोज एक आवळा खा. टिप नंबर अठरा, रात्री झोपताना केस मोकळे सोडू नका, केसांची वेणी घालावी. टिप नंबर एकोणीस, केसांना तेल कोमट करून लावावे. टिप नंबर वीस, केस गळत असतील तर तेलात जास्वंदीची फुले उकळून घ्यावी व ते तेल थंड झाल्यावर केसांना मालिश करावे. आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.